Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील वाणिज्य शाखेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. दिनांक 14 एप्रिल रोजी मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील वाणिज्य शाखेत आणि सोलापूर रेल्वे स्थानकावरील तिकीट निरीक्षक कार्यालयात संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला माल्यार्पण आणि दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले आणि त्यानंतर पंचशील ग्रहण करण्यात आले. या प्रसंगी योगेश पाटील यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आणि त्यांनी केलेल्या कार्यावर माहिती दिली. यावेळी सहाय्यक वाणिज्य व्यवस्थापक कल्पना बनसोडे, विभागीय वाणिज्य निरीक्षक जी जी कांबळे, मुख्य कार्यालय अधीक्षक सविता जाधव, मुख्य वाणिज्य निरीक्षक लोहकरे, निरंजन मोरे, कृष्णकुमार, मंजुश्री सावंत, साधना शिंदे यांच्यासह अधिजन उपस्थित होते.